ड्रॅगनमध्ये काहीतरी आंतरपीक घ्यावं असं आम्ही संकल्प आहे. मग आंतरपीक घेताना बरेच लोक म्हणतात लाल कांदा येत नाही बुवा, तर आम्ही मुद्दाम तो लावला, मुद्दाम लावला की SCT वैदिकवर आपल्याला लाल कांदा लावायचा आहे आणि आपल्याला स्वतःला ट्राय घ्यायचं, म्हणून ही ट्राय केलेली आहे सर.
हा, बरोबर. मुद्दाम लावलं. हा, ट्राय करायचं म्हणजे विदाऊट केमिकल, शून्य रासायनिकवर.
आणि SCT वैदिकमुळे वातावरणात जर काही चेंजेस झाले किंवा पाऊस पडला तरी कांदा खराब होत नाही, हे आम्हाला फक्त बघायचं होतं.
हा, बघायचं होतं.
म्हणून मी संपूर्ण ड्रॅगनमध्ये लाल कांद्याची लागण केली.
मग दिवाळीच्या आधी आसपास पाऊस झाला होता, तर आपल्याकडे पण त्याचं पावसाचं काही इफेक्ट
हो हो हो, नाही, थोडाफार पाऊस झाला होता, जास्त नाही झाला, परंतु त्याचा काही इफेक्ट घडला नाही.
झाला काहीच त्यावेळेस काय केलं सर, मग प्रिव्हेंटिव्ह म्हणून मी डेसिस फायटर, फंगी
फायटर आणि फंगी
फंगी.
आणि पेस्ट फायटर आणि त्याच्यात
आणि एनर्जी
बरं.
एनर्जी बूस्टर घेतला
हा,
बूस्टर घेतलं.
आणि अमृत जलचा स्प्रे मारून दिला प्रिव्हेंटिव्ह, की वातावरण खराब होणारे आपल्याला अलर्ट आलेला होता.
प्रिव्हेंटिव्ह.
मग त्यामुळे माझ्या पूर्ण कांद्यावर कोणत्याही प्रकारचा करपा, कुठल्याही प्रकारची भुरी, लाल कांद्याला सगळ्यात जास्त थ्रिपचा प्रादुर्भाव असतो तो सुद्धा मला जाणवला, मोवा जो असतो तो सुद्धा मला जाणवणार आहे.
बरं. थ्रिप्सचा प्रादुर्भाव.
आणि सर आता याची पात आत्ता थोडी नरम पडली,
हा,
70 दिवसाचा झाला या
70 दिवसाचा झाला आहे. त्याला बी का झाला, साईज चार्जर,
70 दिवसाचा.
पण क्वालिटी चार्ज
क्वालिटी चार्जर आपण मारून घेतलं. आणि साईज चार्जरने काय केलं की पूर्ण कांद्याचा रस खाली जातोय.
बर, खाली
हे बघा, हे बघता, हा 70 दिवसाचा,
खाली जाऊ.
गळायला लागलाय आता गळायला.
हा गळायला लागला.
बरोबर. आणि मेन म्हणजे पात जर पाहिली आता 70 दिवसाची तरी कडक वाजते, बरोबर.
कडक कडकड वास, कडकड वास,
तर अजून पात काळीची बाकी बापू.
बरोबर
आत्ता पण बघितले आपण साधारणतः 40-45 पर्यंत साईज गेलेली आहे, बरोबर.
गेलेले,
55 पर्यंत किंवा 50 पर्यंत ॲव्हरेज साईज जाईल,
बरोबर.
बरोबर.
बरोबर. तर एकंदरीत तुम्ही SCT वापरताय, 4-5 SCT वैदिक वापरताय
SCT नाही, वैदिक
वैदिक वैदिक
आणि SCT पासून आपण सुरुवात केली होती
सुरुवात केली होती.
SCT नंतर वैदिक वर गेलो आपण.
वैदिक, बरोबर. समजा SCT वैदिक नसतं तर असा कांदा बनू शकला असता,
मला नाही वाटत बनला
तुम्ही परिसरातला माझ्याच आजूबाजूला बांधाला बांध तुम्ही कांदा बघितलेला आहे, वातावरण एकच आहे,
बरोबर. हा,
बांधाला बांध म्हणजे आजूबाजूला शेतकऱ्यांचे कांदे मी पाहून आलो,
शेतकरी पण आहेत,
बरं.
पण एवढा रुबाब आणि एवढी अशी पात आणि असं नाही, साईज बी नाही, साईज बी नाही.
हा, अशी साईज वगैरे नाही. अजून 10 ते 15 दिवसात जेव्हा पात पूर्ण गळेल तर अजून साईज वाढणार आहे, बरोबर.
हां हां.
100% वाढणार
<clears throat> आणि जर
आणि विशेष म्हणजे आपण कांद्याचं बीज आपण SCT वैदिकवर तयार केलं.
म्हणजे बी पण आपणच तयार केलं
हो हो हो, त्याच्यावरच केलं.
तयार केलं.
स्वतः,
सॉईल चार्जरची कोटिंग करून बियाला मग टाकलं होतं बी 100%.
म्हणजे गर्भधारणा केली, त्याच्यानंतर बी तयार करून रोप तयार केलं आणि आज आपल्याला कांदा म्हणजे त्याचं बाळपणापासून त्याचं सगळं क्रिया केलेली आहे.
हो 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 हो, दिसत. मला करायचंच होतं, मला करायचंच होतं.
आणि कोटिंग केल्यानंतर खतला लागवड केली. लागवड केल्यानंतर 1 महिन्याचा कांदा झाला.
गोल मारलं,
गोल मारलं. गोल मारल्यानंतर मी काय केलं, क्रॉप चार्जर, लीफ चार्जर, गोलमध्ये सॉइल चार्जर
गोलमध्ये सॉईल चार्जर घेतलं होतं बरं,
गोलमध्ये सॉईल किती प्रमाण घेतलं होतं?
5 ml ना, 5
5 ml.
5 ml.
बरं.
आणि त्याच्यानंतर मी काय केलं की कांद्याला झटका बसतो आणि हा लाल कांदा आहे, हा याची पात स्टॉप झाली नाही पाहिजे.
बरोबर.
मग त्याकरता मी crop charger, leaf charger, fruit charger आणि त्यावेळेस अमृत जलचा वापर आम्ही त्यावेळेस केलेला.
बरं.
मग त्यानंतर जी पात उठली, जो पानचा कलर दुर्वाप दिसला, त्याच्यानंतर थोडा जीवात जीव आला की कांदा आपण सक्सेस 100% होणार आहे.
हा. बरोबर. बरोबर.
मग कालांतराने जेव्हा 60 दिवसाच्या आसपास 50-55 दिवसाचा कांदा झाला, त्यावेळेस एकरी मी 5 बॅगा कृषी अमृत, 5 बॅगा, 3 पाकिट रूटचे, 3 न्यूट्रीचे, 3 पेस्टचे, 3 हेल्थचे कमी केलं
एकरी 5 द्या, थोडं कमी केलं
बरोबर.
आणि त्याला एनर्जी बूस्टर, सॉइल चार्जर आणि साईज चार्जरची कोटिंग करून घेतली आणि तो डोस टाकलेला आहे.
दुसरा डोस करून घेतलं.
3 डोस साधारणतः मी या कांद्याला टाकलेले आहे. आणि
कुठल्याही प्रकारचं शेणखत वगैरे काहीच नाही,
काहीच नाही टाकलं.
शेणखत नाही, नाही शेणखत नाही.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच
राम सर सांगत आलेले तर माती जिवंत करा,
हो,
नाही. बरोबर
बरोबर.
बरोबर
बरोबर.
पण तसंच जो काही आपला परिसर आहे, आज तुमच्याकडे डाळिंब होतं, इथं अतिरिक्त रासायनिक खतांचा वापर झालेला आहे.
बरोबर
जर आपण बघितलं तर इकडं <clears throat> पाणी जरी बघितलं तर पाण्याचं TDS म्हणा, EC म्हणा, PH म्हणा, असं इनबॅलन्स झालेलं आहे.
बरोबर.
बरोबर.
तर आज तुम्ही जो काही अमृतजल फवारणी केली तर फवारणीनंतर तुम्हाला अमृतजलचं स्पेशल काय रिझल्ट जाणवला?
हो,
अशी पात जी आहे ना सर, रफ रफ दिसायला लागले.
हा, रब दिसायला लागले. म्हणजे जे काही आपण औषधं टाकतो,
आणि अजून एक सर, वॉटर चार्जर जे आहे आम्ही डबल वापरलं.
बरोबर, डबल वापर,
हो हो, म्हणजे 200 लिटरला आपण 20 ml घेतो ना, आम्ही 40 ते 50 ml,
बरोबर,
40 ml, 40 ml.
40 ते 50, बरोबर ना, 40 ते 50 ml आपण 40 ते 50 ml
0.4चा पर ml, म्हणजे डबलनी वापर केला आणि रब पण आला.
कांद्याला हा डबलने वापर केल्यामुळे जास्त रफपणा आला.
जर नागफणी जर बघितली तर याच्यामध्ये 9 साधारणतः आपले कांद्याच्या
9 9 9 9 हा मोजूनच घेऊ ना. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. मी 9 सांगितले पण 10 आले.
10 आहे.
<laughs>
तर जे काही सर सांगता, राम सर सांगता की जेवढं तुम्ही कांद्याच्या पातीला जपाल तेवढं कांद्याची साईज होते, याच फणीलाच महत्व आहे.
नाही, यालाच महत्व आहे, या फणीलाच महत्व आहे.
तर आज जे आपण पातीवर काम केलं आणि मुळीवर काम केलं, आज समजा मुळवा जरी बघितलाय तर एकदम सुंदर मुळवा आहे आणि काही ठिकाणी वरच्या वर पण दिसतोय तो,
सुंदर मुळा
हो हो
दिसतोय.
बरोबर.
हो, कांदा दिसतोय ना,
तरी पण इथं काही ठिकाणी आपल्याला ह्या जमिनीमध्ये थोडीफार चुनखडी आहे, बरोबर.
चुनखडी आहे. हा आहे आहे,
जर ही चुनखडी नसती तर माझ्या मते याच्यापेक्षा जास्त चांगले रिझल्ट भेटले.
जास्त भारी.
डबल कृषी अमृत टाकून उन्हाळी कांदा
उन्हाळी कांदा लागला.
उन्हाळी कांदा आहे.
म्हणजे तो पण प्रयोगच आहे बरं का, ते बी उत्पादनसाठी नाही, तो पण प्रयोगच, म्हणजे कांद्यावर कांदा लगेच घ्यायचा आहे.
बरोबर बरोबर. पण तुमचा या कांद्याने असं आत्मविश्वास वाढलेला आहे का?
हो, नक्की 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 नक्की.
नक्कीच आपलं उन्हाळी कांद्याला. आणि लोक म्हणतात की आंतरपिकामध्ये जास्त पिकं घेऊ नये का, जे आपलं मुख्य पीक राहतं तर त्याचं कस कमी होऊन जातो. पण मला इथं असं काही दिसत नाहीये.
बघा तुम्ही हे बघा, हा 2 महिन्याचा ड्रॅगनचा प्लॉट आहे, 2च महिने
2 महिने झाले, हा तिसरा महिना स्टार्ट झालेला.
आता बघितलं तर आपण काही ठिकाणी बघितलं तर ज्या रिंग आहे त्याच्या बाहेर पण आपले रोपण गेलेले आहे किंवा त्याचे जे काही फांटे आहे ते गेलेले आहे.
स्टार्ट झालेला आहे. बाहेर बाहेर पण येत आहे. प्रगतिशील आता सर्वच झालेले आहे.
बरोबर
जो मजुरी करतो ना 300 रुपये रोजाने जातो किंवा 400 रुपये रोजाने, तो पण प्रगतीपथावर आहे, बरोबर. आता शेतीमध्ये प्रयोगशीलता फार फार गरजेची आहे.
बरोबर आहे.
जो प्रयोगशील नवीन नवीन, हा माझा नवीनच प्रयोग आहे, नवीन नवीन प्रयोग जो करेल तो सक्सेस होईल.
बरोबर. यशस्वी,
हा, पैशांमागे धावू नका, तुम्ही पहिले सक्सेस व्हा.
सक्सेस.
यशस्वी होणं म्हणजे प्रयोगशीलता ज्या शेतकऱ्याकडे असेल, जो अभ्यास करेल, जो प्रयोगशील करेल, हे केलं म्हणजे काय काय करावं लागतं ते केलं म्हणजे आपण आपल्याला स्वतःला शिकावं लागतं.
जो अभ्यासू आहे तोच. बरोबर,
आता मी हे पण आम्ही शिकलोच. आता हा कांदा निघाल्यानंतर मला उन्हाळी कांदा याच्यावर लगेच लाव, ते पण शिकण्यासाठीच लावतोय.
नक्कीच याच्यावरच लावेल.
आणि राम सर सांगतात की तुम्ही आता उल्लेख केला की आंतरपिकामध्ये दुसऱ्या पिकाचे नुकसान होतं.
बरोबर
ठीक आहे, मी आंतरपीक घेतलंय, पण मी त्या आंतरपिकामध्ये असं काही वापरलंय की माझ्या पिकाला काही नुकसान होणार
बरोबर.
काहीच नाही, काहीच नाही, काही रासायनिक केमिकलच काही
तुम्ही तेवढं म्हणजे दमदार डोस भरलेला आहे,
बरोबर
केलेलं वापरलेलं.
दमदार तुम्ही औषधांचा वापर केलेला आहे.
हो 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 हो
जे काही पोषणाचे औषध असतील, रूट न्यूट्री पेस्ट हेल्थ किंवा आपलं disease fighter, energy booster,
बरोबर.
sir, सर SCTचं आपण तर पहिले SCT होते.
Amrut जल, सगळ्यांचा वापर प्रॉपर केलेला आहे.
Crop charger, fruit charger,
soil charge
soil charger या 3 प्रोडक्टला चॅलेंज नाही सर,
पूर्ण मार्केटमध्ये चॅलेंज
नाही चॅलेंज.
क्रॉप, फ्रूट, soil charger.
क्रॉप, फ्रूट आणि soil charger
SCT मधलं.
हा,
SCT मधलं माझा सगळ्यात जास्त क्रॉप आणि फ्रूट, मी तर सांगतो क्रॉप आणि फ्रूटचे बी स्प्रे मारत राहिले ना तुम्ही तरी सुद्धा
तरी
आणि वैदिकमध्ये सगळ्यात जास्त आजपर्यंत मी शेतकरी, मी आता आम्ही 30-35 वर्ष बापू निमॅटोडसाठी किंवा आपण जो प्लॅन्ट चार्जर म्हणतो त्याला,
सुंदर क्रॉप
हो.
जे आपलं पेस्ट क्लिनर आहे, मी पेस्ट क्लिनर सगळ्यात जास्त ड्रॅगनमध्ये मी पेस्ट क्लिनरचा वापर जास्त.
सर.
नमस्कार.
या आपण आज नितीन गोलाईत सरांच्या प्लॉटवर आहे, नामपूर येथे. तर नमस्कार नितीन सर.
नमस्कार.
तर थोडक्यात आपले जे काही शेतकरी आहे तर त्यांना तुमचा थोडक्यात परिचय द्या.
माझं नाव नितीन बाजीराव गोले. तर मी सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीमध्ये गेल्या 5 वर्षापासून काम करतोय. मी नामपूर सटाणा विभागाचा BSc म्हणून मी कार्यरत आहे. ह्या वर्षी मी ड्रॅगनची लागवड केली. ड्रॅगनच्या लागवडमध्ये आंतरपीक म्हणून मी कांदा पीक, लाल कांदा हे पीक घेतलेलं आहे.
सटाणा बागलाण पट्टा आहे, तर इथे लाल कांदा नाही होत, बरोबर?
हो. जास्त करून नाही होत.
उन्हाळी कांदा सगळ्यात जास्त लागवड बागलाण तालुक्यात होते, बरोबर?
हो हो हो.
हो हो.
पण तुमचं कसं काय सुचलं की ह्यावर्षी लाल कांदा लावावा असं?
आता ड्रॅगनमध्ये काहीतरी आंतरपीक घ्यावं असं आम्ही संकल्प. मग आंतरपीक घेताना बरेच लोक म्हणतात लाल कांदा येत नाही बुवा, तर आम्ही मुद्दाम तो लावला, मुद्दाम लावला की SCT वैदिकवर आपल्याला लाल कांदा लावायचा आहे आणि आपल्याला स्वतःला ट्राय घ्यायचं, म्हणून ही ट्राय केलेली आहे सर.
हा, बरोबर. मुद्दाम लावला. हा, ट्राय करायचं म्हणजे विदाऊट केमिकल, शून्य रासायनिक वर.
आणि SCT वैदिकमुळे वातावरणात जर काही चेंजेस झाले किंवा पाऊस पडला तरी कांदा खराब होत नाही, हे आम्हाला फक्त बघायचं होतं.
हा, बघायचं होतं.
म्हणून मी संपूर्ण ड्रॅगनमध्ये लाल कांद्याची लागण केलेली आहे.
मध्यंतरी तुरळक म्हणजे एक साधारणतः दिवाळीच्या आधी आसपास पाऊस झाला होता, तर आपल्याकडे पण त्याचं पावसाचं काही इफेक्ट
हो हो हो. नाही, थोडाफार पाऊस झाला होता, जास्त नाही झाला, पण तो त्याचा काही इफेक्ट घडला नाही.
झालं काही जरूर. त्यावेळेस काय केलं सर, मग प्रिव्हेंटिव्ह म्हणून मी डेसिस फायटर, फंगी आणि पेस्ट फायटर आणि त्याच्यात
फायटर आणि फंगी आणि एनर्जी
बरं.
एनर्जी बुस्टर घेतला
हा,
बूस्टर घेतलं.
आणि अमृत जलचा स्प्रे मारून दिला प्रिव्हेंटिव्ह, की वातावरण खराब होणारे आपल्याला अलर्ट आलेला होता.
प्रिव्हेंटिव्ह.
मग त्यामुळे माझ्या पूर्ण कांद्यावर कोणत्याही प्रकारचा करपा, कुठल्याही प्रकारची भुरी, लाल कांद्याला सगळ्यात जास्त थ्रिपचा प्रादुर्भाव असतो, तो सुद्धा मला जाणवला.
बरं. थ्रिप्सचा प्रादुर्भाव.
मोवा जो असतो तो सुद्धा मला जाणवणार आहे.
आणि सर आता याची पात आत्ता थोडी नरम पडली,
हा,
70 दिवसाचा झाला
70 दिवसाचा झालाय. त्याला बी का झाला, साईज चार्जर,
70 दिवसाचा.
पण क्वालिटी चार्ज
क्वालिटी चार्जर आपण मारून घेतलं. आणि साईज चार्जरने काय केलं की पूर्ण कांद्याचा रस खाली जातोय.
बर,
खाली
हे
खाली
जाऊ
बघा, हे बघता, हा 70 दिवसाचा, हा गळायला लागला, गळायला
गळायला लागलाय आता गळायला लागला. तर एकंदरीत ही लागवड कधीच होती?
अजून पण त्याची मान
लागला. 4 सप्टेंबर, ऑक्टोबर, हो 4 सप्टेंबर,
4
4 सप्टेंबर.
हो हो,
तुम्ही म्हटल्याप्रमाणे 70 दिवस कंप्लीट झालेले आणि हा पूर्ण आपण प्लॉट बघतोय.
70 झाले बरोबर.
तर ही टोटल लागवड किती आंतरपिकामध्ये आपण केलेली?
एकूण आता आपलं 3.5 एकर ड्रॅगन आहे सर, आणि आपण ड्रॅगनचा पट्टा सोडून दिलेला आहे.
3.5 एकर ड्रॅगन आहे. सोडून बरोबर. हा बोध पूर्ण सोडून दिलेला आहे.
मग पूर्ण बोत सोड, मग सगळ्यामध्ये अर्धा एकर वजा करून 3 एकर आपला कांदा आहे.
3 एकर कांदा लागवड केलेली.
हो हो हो,
तर आता तुमच्या इकडे दरवेळेस एक वातावरणाचा लाल कांद्याला संघर्ष करावा लागतो, बरोबर?
100%.
येताना मी काही लाल कांदे बघितले परिसरातले, तर भरपूर ठिकाणी पात पिवळी पडलेली आणि कांदा जो बनायला पाहिजे
हो पडलेले तो साईज.
साईज छोटी
तर साईज एकदम लहान राहिलेली. तर आता आपण तुमच्या नितीन भाऊंच्या हातात कांदा आहे, बरोबर?
बरोबर. हा,
आणि मेन म्हणजे पात जर पाहिली आता 70 दिवसाची तरी कडक वाजते, बरोबर?
कडक कडकड वास, कडकड वास.
तर अजून पात काळीची बाकी आहे बापू.
बरोबर.
आत्ता पण बघितले आपण साधारणतः 40-45 पर्यंत साईज गेलेली आहे, बरोबर?
गेलेले.
55 पर्यंत किंवा 50 पर्यंत ॲव्हरेज साईज जाईल,
बरोबर.
बरोबर.
बरोबर? तर एकंदरीत तुम्ही SCT वापरताय, 4-5 SCT वैदिक वापरताय
SCT नाही, वैदिक
वैदिक वैदिक.
आणि SCT पासून आपण सुरुवात केली होती
सुरुवात केली होती.
SCT नंतर वैदिकवर गेलो आपण.
वैदिक, बरोबर? तर आपण डाळिंबापासून गेले. आज समजा तुमचं 30-35 वर्षांचा अनुभव आहे, तुम्ही कन्सल्टंट पण आहात आणि तुम्ही खूप <clears throat> योग्य मार्गदर्शन करताय.
हो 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 हो.
तर आता जर ही क्वालिटी बघितली किंवा कलर बघितला, पातीची क्वालिटी जर बघितली तर एकंदरीत काय वाटतं का समजा SCT वैदिक नसतं तर असं कांदा बनू शकला?
मला नाही वाटत बनला.
तुम्ही परिसरातला माझ्याच आजूबाजूला बांधाला बांध तुम्ही कांदा बघितलेला आहे.
बरोबर.
वातावरण एकच आहे,
हा,
बांधाला बांध म्हणजे आजूबाजूला शेतकऱ्यांचे कांदे मी पाहून आलो,
शेतकरी पण आहेत.
बरं.
पण एवढा रुबाब आणि एवढी अशी पात आणि असं नाही, साईज बी नाही, साईज बी नाही.
हा, अशी साईज वगैरे नाही. अजून 10 ते 15 दिवसात जेव्हा पात पूर्ण गळेल तर अजून साईज वाढणार आहे, बरोबर?
हां हां.
100% वाढणार.
<clears throat> आणि जर
आणि विशेष म्हणजे आपण कांद्याचं बीज आपण SCT वैदिकवर तयार केलं.
म्हणजे बी पण आपणच तयार केलंय
हो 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 त्याच्यावरच केलं.
तयार केलं.
स्वतः,
सॉईल चार्जरची कोटिंग करून बियाला मग टाकलं होतं बी 100%.
म्हणजे गर्भधारणा केली, त्याच्यानंतर बी तयार करून रोप तयार केलं आणि आज आपल्याला कांदा म्हणजे त्याचं बाळपणापासून त्याचं सगळं क्रिया केलेली आहे.
हो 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 हो. मला करायचंच होतं, मला करायचंच होतं.
बर.
बरं, या कांद्याला सर मी 3 प्रकारे डोस वैदिकचे भरले. पहिले लागवड करताना मी कृषी अमृत RNPHचा डोस भरला.
हां,
नंतर मी जेव्हा कांदा
कृषामृत प्रति एकर किती वापरलं
10 बॅग
10 10 बॅग,
आणि RNPH किती किती?
3-3 किलो,
3-3 किलो,
3-3 किलो पर एकरी एकरी.
हो, एकरी, हो,
म्हणजे ते 12 किलो ते प्रत्येक RNPH root nutri paste health
जे कंपनीचं शेड्यूल आहे ना त्याप्रमाणेच केलं.
हेल्थ,
पूर्ण.
हो, त्याला मी कोटिंग त्या कृषी अमृतला सॉईल चार्जरची कोटिंग करून घेतली आणि कोटिंग केल्यानंतर खतला लागवड केली.
हा, आणि त्यानंतर काय काय ऍप्लिकेशन होते? बर.
लागवड केल्यानंतर 1 महिन्याचा कांदा झाला.
गोल मारलं,
गोल मारलं. गोल मारल्यानंतर मी काय केलं, क्रॉप चार्जर, लीफ चार्जर, गोलमध्ये सॉईल चार्जर
गोलमध्ये सॉईल चार्जर घेतलं होतं बरं,
गोलमध्ये सॉईल किती प्रमाण घेतलं होतं?
5 ml न, 5
5 ml.
5 ml.
बर.
आणि त्याच्यानंतर मी काय केलं की कांद्याला झटका बसतो आणि हा लाल कांदा आहे, हा याची पात स्टॉप झाली नाही पाहिजे.
बरोबर.
मग त्याकरता मी crop charger, leaf charger, fruit charger आणि त्यावेळेस अमृत जलचा वापर आम्ही त्यावेळेस केलेला.
बर.
मग त्यानंतर जी पात उठली, जो पानचा कलर दुर्वाप दिसला, त्याच्यानंतर थोडा जीवात जीव आला की कांदा आपण सक्सेस 100% होणार आहे.
हा, बरोबर. बरोबर.
मग कालांतराने जेव्हा 60 दिवसाच्या आसपास 50-55 दिवसाचा कांदा झाला, त्यावेळेस एकरी मी 5 बॅगा कृषी अमृत, 5 बॅगा, 3 पाकिट रूटचे, 3 न्यूट्रीचे, 3 पेस्टचे, 3 हेल्थचे कमी केलं
एकरी 5 बॅग, थोडं कमी केलं.
बरोबर.
आणि त्याला एनर्जी बूस्टर, सॉईल चार्जर आणि साईज चार्जरची कोटिंग करून घेतली आणि तो डोस टाकलेला आहे.
दुसरा डोस करून
3 डोस साधारणतः मी या कांद्याला टाकलेले. आणि
कुठल्याही प्रकारचं शेणखत वगैरे काहीच नाही,
शेणखत नाही, शेणखत
काहीच नाही टाकलं.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच.
नाही.
<clears throat> आता तुम्ही त्याच्यामध्ये एक उल्लेख केला सर, अमृत जल, बरोबर?
हो हो
आतापर्यंत बापूंना माहिती आहे की राम सर सांगत आलेले तर माती जिवंत करा, बरोबर?
हो, बरोबर
बरोबर बरोबर
पण तसंच जो काही आपला परिसर आहे, आज तुमच्याकडे डाळिंब होतं, इथं अतिरिक्त रासायनिक खतांचा वापर झालेला आहे.
बरोबर
जर आपण बघितलं तर इकडं <clears throat> पाणी जरी बघितलं तर पाण्याचं TDS म्हणा, EC म्हणा, PH म्हणा, हा सगळं इनबॅलन्स झालेला आहे.
बरोबर.
बरोबर.
तर आज तुम्ही जो काही अमृतजल फवारणी केली तर फवारणीनंतर तुम्हाला अमृतजलचं स्पेशल काय रिझल्ट जाणवला?
हो,
अशी पात जी आहे ना सर, रफ रफ दिसायला लागले.
हा, रब दिसायला लागली, म्हणजे जे काही आपण औषधं टाकतो.
आणि अजून एक सर, वॉटर चार्जर जे आहे आम्ही डबल वापरलं.
बरोबर, डबल वापर,
हो हो, म्हणजे 200 लिटरला आपण 20 ml घेतो ना, आम्ही 40 ते 50 ml,
बरोबर,
40 40.
40 ते 50 बरोबर ना, 40 ते 50 ml आपण 40 ते 50 ml
0.4चा पर ml, म्हणजे डबलनी वापर केला आणि रबपणा आला.
कांद्याला हा डबलने वापर केल्यामुळे जास्त रफपणा आला. हो हो.
आणि जेवढी तुम्ही म्हटले बापू का आता बोलता बोलता का ही जी वेणी किंवा इथं काय शब्द वापरला तुम्ही, नागफणी,
नागफणी म्हणतो आम्ही त्याला, फणी फणी
आम्ही नागपणी म्हणतो.
बरोबर?
म्हणतो.
तर ही जर नागफणी जर बघितली तर याच्यामध्ये 9 साधारणतः आपले कांद्याच्या
9 9 9 9 आपण मोजूनच घेऊ ना. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. मी 9 सांगितले पण 10 आले.
10 आहे.
<laughs>
तर जे काही सर सांगता, राम सर सांगता की जेवढं तुम्ही कांद्याच्या पातीला जपाल तेवढं कांद्याची साईज होते, याच फणीलाच महत्व आहे.
नाही, यालाच महत्व आहे, या फणीलाच महत्व आहे.
तर आज जे आपण पातीवर काम केलं आणि मुळीवर काम केलं, आज समजा मुळवा जरी बघितला तर एकदम सुंदर मुळवा आहे आणि काही ठिकाणी वरच्या वर पण दिसतोय तो,
सुंदर मोठा
हो हो हो, कांदा दिसतोय ना,
बरोबर? तरी पण इथं काही ठिकाणी आपल्याला ह्या जमिनीमध्ये थोडीफार चुनखडी आहे, बरोबर?
चुनखडी आहे. हा आहे आहे,
जर ही चुनखडी नसती तर माझ्या मते याच्यापेक्षा जास्त चांगले रिझल्ट भेटले असते.
जास्त भारी आहे.
तर एकंदरीत बापू का आपण हा जो काही परिसर बघितला, आता आपण आंतरपीक म्हणून ड्रॅगन पण लावलेले आहे, बरोबर.
हो हो, ड्रॅगन लावलं.
आणि समजा आपण मित्रांनो मागे जर बघितलं तर पूर्ण परिसरामध्ये एक साधारणतः 1800 पोल लागवड झालेली आहे, बरोबर?
हो हो हो, 1800.
1800 पोलांची लागवड ही, आणि त्याच्यामध्ये <clears throat> अभ्यासवृत्ती असल्यामुळे आपण वेगवेगळे व्हरायटी लावलेले आहे.
हो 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 हो,
तर आपण तिकडचं पण प्लॉट बघणार आहोत. तर तत्पूर्वीच जो काही आत्ता कांदा लागवड होणार आहे, उन्हाळी कांदा, आज आपली तारीख आहे साधारणतः 21 नोव्हेंबर आणि आत्ता जो काही पुढचा उन्हाळी कांदा लागवड होणार आहे तर भरपूर शेतकऱ्यांना जी समस्या येते का साईज न होणे, बरोबर, पातीला करपा, थ्रिप्स याचा अटॅक जास्त होणे, तर काय सांगाल त्या शेतकऱ्यांना SCT वैदिक वापरायला पाहिजे?
बरोबर. हो. <laughs>
सर, SCT वैदिकमुळे आपल्याला आता आमचा भाग थोडा दुष्काळी भाग आहे यावर्षी.
बरोबर,
जर तुम्ही उन्हाळी कांद्याला RNPHचा डोस वापरला तर मी तुम्हाला 100% पाणी सुद्धा तुम्हाला कमी लागणार आहे
पाणी सुद्धा कमी लागेल,
पाणी सुद्धा कमी लागेल.
आणि रास
आणि यावर्षी मुख्यतः पाऊस खूप कमी झालेला आहे,
कमी झालेला आहे
कमी झालेलं आहे. डबल कृषी अमृत टाकून उन्हाळी कांदा
उन्हाळी
उन्हाळी कांदा.
लावला, म्हणजे तो पण प्रयोगच आहे बरं का, ते बी उत्पादनसाठी नाही, तो पण प्रयोगच, म्हणजे कांद्यावर कांदा लगेच घ्यायचा आहे.
कांदा लागवड, बरोबर बरोबर. पण तुमचा या कांद्याने असं आत्मविश्वास वाढलेला आहे का नक्कीच आपलं उन्हाळी कांद्याला?
हो, नक्की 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 नक्की.
आणि लोक म्हणतात की आंतरपिकामध्ये जास्त पिकं घेऊ नये का जे आपलं मुख्य पीक राहतं तर त्याचं कस कमी होऊन जातो, पण मला इथं असं काही दिसत नाहीये.
बघा तुम्ही हे बघा, हा 2 महिन्याचा ड्रॅगनचा प्लॉट आहे, 2च महिने
2 महिने झाले, हा तिसरा महिना स्टार्ट झालेला.
आता बघितलं तर आपण काही ठिकाणी बघितलं तर ज्या रिंग आहे त्याच्या बाहेर पण आपले रोपण गेलेले आहे किंवा त्याचे जे काही फांटे आहे ते गेलेले आहे.
स्टार्ट झालेला आहे. बाहेर बाहेर पण निघतोय
तर आपण आता तो काही मोठा ड्रॅगन आहे तो आपण बघणार आहोत.
मोठा ड्रॅगनचा. तो 1 वर्षाचा झाला आहे.
तर तत्पूर्वी जे काही शेतकरी आता बघणार आहे तुमचा व्हिडिओ, तर काय सांगाल त्या शेतकऱ्यांना, जो काही कांदा असेल किंवा तुम्ही वेगवेगळ्या पिकांना, माझ्या मते तुम्ही मका पण वापरले, त्याच्यानंतर कांद्याला वापरलेले, डाळिंबाला वापरलेले, अजून कोणकोणचे पिकं केलेले,
बर सर, मी हो हो तुम्ही हो हो सर,
मी खरबूज केलं होतं.
खरबूज केलेले आहे.
सर प्रगतिशील आता सर्वच झालेले आहे.
बरोबर
जो मजुरी करतो ना 300 रुपये रोजाने जातो किंवा 400 रुपये रोजाने, तो पण प्रगतीपथावर आहे. बरोबर. आता शेतीमध्ये प्रयोगशीलता फार फार गरजेची आहे.
बरोबर आहे,
जो प्रयोगशील नवीन नवीन, हा माझा नवीनच प्रयोग आहे, नवीन नवीन प्रयोग जो करेल तो सक्सेस होईल.
बरोबर. यशस्वी होईल,
हा, पैशांमागे धावू नका, तुम्ही पहिले सक्सेस व्हा.
सक्सेस होईल.
यशस्वी होणं म्हणजे प्रयोगशीलता ज्याच्या ज्या शेतकऱ्याकडे असेल, जो अभ्यास करेल, जो प्रयोगशील करेल, हे केलं म्हणजे काय काय करावं लागतं ते केलं म्हणजे आपण आपल्याला स्वतःला शिकावं लागतं.
जो अभ्यासू आहे तोच. बरोबर,
आता मी हे पण आम्ही शिकलोच. आता हा कांदा निघाल्यानंतर मला उन्हाळी कांदा याच्यावर लगेच लावा, ते पण शिकण्यासाठीच लावतोय.
नक्कीच याच्यावरच लावायचं.
आणि राम सर सांगतात की तुम्ही आता उल्लेख केला की आंतरपिकामध्ये दुसऱ्या पिकाचे नुकसान होतं.
बरोबर
ठीक आहे, मी आंतरपीक घेतलंय, पण मी त्या आंतरपिकामध्ये असं काही वापरलंय की माझ्या पिकाला काही नुकसान होणार नाही.
बरोबर.
काहीच नाही, नाही काहीच नाही, काही रासायनिक केमिकलच काही
तुम्ही तेवढं म्हणजे दमदार डोस भरलेला आहे,
बरोबर
केलेलं वापरलेलं.
दमदार तुम्ही औषधांचा वापर केलेला आहे.
हो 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 हो
जे काही पोषणाचे औषधं असतील, रूट न्यूट्री पेस्ट हेल्थ किंवा आपलं disease fighter, energy booster,
बरोबर.
sir, सर SCTचं आपण तर पहिले SCT होते, crop charger, fruit charger,
Amrut जल, सगळ्यांचा वापर प्रॉपर केलेला आहे.
soil charge
soil charger, या 3 प्रोडक्टला चॅलेंज नाही सर,
पूर्ण मार्केटमध्ये चॅलेंज
नाही चॅलेंज.
Crop, fruit, soil charger.
crop, fruit आणि soil charger
SCT मधलं.
हा,
SCT मधलं माझा सगळ्यात जास्त क्रॉप आणि फ्रूट, मी तर सांगतो क्रॉप आणि फ्रूटचे बी स्प्रे मारत राहिले ना तुम्ही तरी सुद्धा
आणि
तरी
आणि वैदिकमध्ये सगळ्यात जास्त आजपर्यंत मी शेतकरी, मी आता आम्ही 30-35 वर्ष बापू निमॅटोडसाठी किंवा आपण जो प्लॅन्ट चार्जर म्हणतो त्याला,
सुंदर क्रॉप.
हो.
जे आपलं पेस्ट क्लिनर आहे, मी पेस्ट क्लिनर सगळ्यात जास्त ड्रॅगनमध्ये मी पेस्ट क्लिनरचा वापर जास्त करतो.
सर सगळ्यात विशेष काय झालं, ड्रॅगनची लागण आता माझ्या बरोबर बऱ्याच लोकांनी केलेली आहे, 2-4 शेतकऱ्यांनी केली.
हम्म, हम्म.